दंगल फेम अभिनेत्री सुहानी भटनागरचं निधन. अवघ्या 19व्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. आमिर खानच्या दंगल चित्रपटात छोट्या बबिता फोगाटची भूमिका साकारणारी अभिनेत्री सुहानी भटनागर हिचं अवघ्या 19व्या वर्षी निधन झालंय. अभिनेत्रीच्या आकस्मिक निधनाने कुटुंबीयासह तिच्या चाहत्यांना धक्का बसला. दंगल चित्रपटानंतर ती मोठ्या पडद्यापासून दूर होती. याशिवाय सुहानी सोशल मीडियावर देखील सक्रिय नसायची. वृत्तानुसार अभिनेत्रीचा काही दिवसांपूर्वी पाय फ्रॅक्चर झाला होता. उपचारादरम्यान चालू असलेल्या औषधांचा तिच्या शरीरावर दुष्परिणाम झाला. अहवालानुसार तिच्या शरीरात अतिरिक्त द्रव जमा होऊन तिचं निधन झालं. हेच सुहासिनीच्या अकाली निधनाचं कारण सांगितलं जात आहे. सुहानी इंस्टाग्रामवर फारशी सक्रिय नव्हती. तिची शेवटची इंस्टाग्राम पोस्ट नोव्हेंबर 2021ची आहे. दंगलनंतर अभिनेत्रीने चित्रपटसृष्टीपासून ब्रेक घेतला होता. अभ्यासावर लक्ष केंद्रित करण्यासाठी तिने चित्रपट ऑफर स्वीकारल्या नाही. शिक्षण पूर्ण झाल्यावर manoranjan विश्वाकडे वळणार असल्याचं तिने एका मुलाखतीमध्ये सांगितलं होतं.